हॅलो, शशिकला किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी ना चण्याची भाजी करते. इथे चणे असे डायरेक्ट आपल्याला फोडणीला दिले तर उचव शिजणार नाहीत, म्हणून मी असे उकडून घेतलेले आहेत. एकदम छान असे चार पाच पाच शिट्या काढून मी चणे उकडून घेतले. आता तिथे मी फोडणीला घालते. अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला मग असं वाटण घालून ही अशी ग्रेव्ही नाही कुठची काय नाही, असा कांदा खोबऱ्याचं वाटण घालून आपल्याला ही भाजी अशी करायची. अशी साधी पण छान लागते वाटण घालून. तेल तापत ठेवले. वाटत तर माझं हे बघा, एक कांदा घेतला असा मोठा, टोमॅटो, कोथिंबीर, बाकी काहीच नाही, कोणतीच ग्रेव्ही नाही. आणि माझं वाटण रोजचं वाटण कांदा खोबऱ्याचं. आपल्याला कांदा चांगला लाल करून घ्यायचा, मस्तपैकी असा त्याला चांगला लाल करून घ्यायचं. कांदा आपल्याला चांगला लाल झालेला आहे, याच्यात मी टोमॅटो टाकते. एकदम साधी भाजी. हे माझं वाटण मी असं करूनच ठेवते. कांदा, खोबरा, आलं, लसूण, दोन मिरच्या, सुकं खोबऱ्याचा. हां, हे आपल्याला चांगलं याला वाटण जेवढं असेल ना तेवढं छान लागते. दुसरे मी कुठचेच मसाले वापरणार नाही. थोडं फ्रीजरमधल्या पण थोडं कडक आहे. उद्या सकाळी काढून ठेवायला मी विसरली. त्याला आपलं चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. साधी आणि सोपी भाजी, एकदा उकडलं आणि वाटण तयार असलं की झटपट भाजी होते. आणि ह्याच्यामध्येच तुम्ही टोमॅटोची ग्रेव्ही हे ते करण्यापेक्षा ह्याच्यामध्ये या वाटणामध्ये भाजी खूप छान लागते. आम्ही तर अशीच करतो, आम्ही त्याला उसळ बोलतो. आपल्याला चांगलं आपली ग्रेव्ही. आपले साधे मसाले, थोडंसं हिंग टाकते, कडधान्याला थोडं हिंग टाकायचं, हळद, आणि हा माझा मालवणी मसाला. आपल्याला थोडी तिखट असावे. पूर्ण ह्याला हे करून घ्यायचं, चांगलं मसाल्याला तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं. तर मसाला जळू नये म्हणून मी चण्यामधले थोडंसं पाणी घालते, चणे उकडलेलं, पण आपला मसाला जळेल.
सर्व मसाल्याला तेल सुटलंय. आता मी चणे घालते. कुकर गरम. लास्टला आपल्याला हेच पाणी ओतायचंय. हवं तर आपण नंतर थोडंसं गरम कोमट पाणी करून घालायचं. मसाल्याचा माझा खेळ झाला. हे बघा, असं मस्त आपली भाजी झालेली आहे. आणि अशी मी एवढी सुकी नाही करणार आहे, मी हे पाणी त्याच्यामध्ये घालणार आहे. आपल्याला नंतर शिजवायची पण गरम हे नाही. आता मी हे पाणी त्याच्यात ओतते. आपल्या मसाल्यामध्ये चणे आपले हे झालेले आहे. दुसरं पाणी घालायची गरजच नाही. आणि गॅस फुल करते. आता आपल्याला फक्त हे चणे तर शिजलेले आहेत, फक्त एक उकळी काढायची. आणि जेवढं आपल्याला पाहिजे तसं एकदम सुकी पण करायची नाही. सुकी करायची असेल तर फक्त तेलातली करायची अशी, मग ग्रेव्ही बिव्ही काय नाही, तेलातल्या असं गोड्या मसा काळ्या मसाल्यामध्ये करायची. बघा अशी छान अशी झालेली आहे. तर मी मीठ टाकते चवीप्रमाणे. मी थोडं चणे शिजताना चणे लवकर शिजावे व्यवस्थित म्हणून मीठ टाकलेलं. आता थोडं बेताचंच टाकायचं, पाहिजे तर आपण नंतर घालू शकतो. आता मी अशी हलवून थोडी पाच मिनटं त्याला झाकण ठेवून थोडी मसाला आपला थोडा शिजला पाहिजे. हे बघा, मी पाच मिनटं अशी झाकण ठेवून ठेवलेली. हे बघा, मस्त आपली अशी भाजी झालेली आहे. माझी अशाच छोट्या छोट्या अशा भाज्या असतात, पण घरगुती मसाल्यामध्ये, अशा ग्रेव्ही नाही काय नाही काय नाही, अशा घरगुती याच्यामध्ये झटपट आपल्या घरातल्या समारंभा म्हणजे घरातल्या मसाल्यांमध्येच मी करून दाखवते. असं अशा रोजच्या भाज्या अशा छोट्या छोट्या भाज्या खूप छान लागतात, पण अशी ग्रेव्ही नाही कुठची काय नाही, आपल्या घरच्या वाटण. चला, कशी वाटली मला चण्याची भाजी मला कमेंट करून सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. आता मी गॅस बंद करते. मला असा एवढाच रस्सा पाहिजे आपल्याला. हे बघा, आणि आपण ओलसर नाही ठेवलं तर चणे एका बाजूला होतील आणि अशा आपल्या घोगऱ्या वाटतील त्या. म्हणून अशी रस्सा भाजी थोडी करायची आणि थंड झाल्यानंतर ते अजून घट्ट होणार. मी पण गॅस बंद करते, त्याच्यावर झाकण ठेवते आता मस्तपैकी आणि अशीच थोडा वेळ ठेवून टाकते. चला, बाय बाय.